तेजाचा वारसा आम्हाला, त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला, त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, 50 वर्षांची घोडदौड. लेखक विजय सामंत, Harshal Pradhan. प्रकाशक अरविंद शहा. 1948ला दार कमिशन समोर कर्नाटक एकीकरण परिषदेने कारवार, बेळगाव, निपाणीपासून सर्वच मराठी भाषिक विभागावर आपला हक्क सांगितला होता. त्याचा निषेध म्हणून मराठी भाषिकांनी हरताळ, सभा, निदर्शने करून आपला विरोध नोंदवला होता. 1949ला संयुक्त महाराष्ट्र परिषद बेळगावला भरवण्यात आली होती. तेथेही मराठी भाषिकांनी जगू तर मराठी मायभूमीतच असा निर्धार केला होता. 1956च्या राज्य पुनर्रचना आयोगाने मराठी नेते बेळगाव पट्ट्यातील 7 लाख मराठी भाषिकांच्या मतांना न जुमानता एकतर्फी थाटात मुंबई प्रांतात असलेले बेळगाव, धारवाड, कारवार सहित 865 मराठी भाषिक गावे म्हैसूर राज्यात समाविष्ट केली. त्या काळापासूनचा हा संघर्ष आहे. द्वैभाषिक राज्याच्या शेवटच्या अधिवेशनात 10 मार्च 1969 रोजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्र म्हैसूर राज्याच्या सीमा ताबडतोब निश्चित कराव्यात अशी मागणी केली होती. महाराष्ट्रात व म्हैसूरमध्ये सीमावाद धुमसतो आहे याची कल्पना केंद्र सरकारला 1948 पासून होती. तरीही तो सोडवण्याचा कोणताही प्रयत्न केंद्र सरकारने केला नव्हता. मराठी समाजाच्या न्याय्य मागणीची कधीही दखल न घेणाऱ्या टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी वृत्तपत्राने केंद्र सरकारच्या या नरोवा कुंजरोवा भूमिकेवर अग्रलेख लिहिला. यावरून बेळगाव पट्ट्यातील मराठी भाषिकांचा प्रश्न किती गुंतागुंतीचा होता हे स्पष्ट होते. टाइम्स ऑफ इंडियाने आपल्या 10 नोव्हेंबर 1958च्या अग्रलेखात असे म्हटले होते, ज्या राष्ट्राने लोकशाहीवादी राज्यघटना निर्माण केली, राज्यांची भाषावार पुनर्रचना केली, एवढ्या खंडप्राय देशात निवडणुका घेण्याची तरतूद केली आणि योजनाबद्ध अर्थव्यवस्थेचा उपक्रम सुरू केला, या राष्ट्राला फक्त काही हजार चौरस मैलांच्या वादग्रस्त सरहद्दीचा प्रश्न सोडवणे खरोखरच एवढे कठीण आहे काय?
हा प्रश्न ज्या रीतीने भिजत आणि कुजत ठेवला गेला आहे त्यावरून अशा असंतोषाच्या मुद्द्याबद्दल नवी दिल्ली कमालीची उदासीन आहे या संशयाला पुष्टीच मिळते. दोन संबंधित मुख्यमंत्र्यांनी हा प्रश्न सोडवावा असे जेव्हा नेहरू सांगतात तेव्हा तर त्यांची ही भूमिका अधिकच निष्फळ ठरते. ही भूमिका मुळीच मुद्देसूद नाही, कारण या दोघाही मुख्यमंत्र्यांनी तडजोड करण्यास आपण असमर्थ आहोत असे यापूर्वीच जाहीरपणे सांगितले आहे. या दोन मुख्यमंत्र्यांचे ज्या अर्थी एकमत होत नाही आणि केंद्र सरकार ज्या अर्थी हस्तक्षेप करीत नाही त्या अर्थी या दोन राज्यांच्या दरम्यानच्या सीमा भागात असंतोष आणि सत्याग्रह धुमसतच राहील. अर्थातच ही परिस्थिती काँग्रेस पक्षाचे नेते व भारतीय लोकशाही या दोघांनाही मुळीच भूषणावह नाही. राज्य पुनर्रचना कायदा मंजूर होताना झोनल काउन्सिलने वादग्रस्त ठिकाणी सीमांच्या फेरबदलांचा विचार करावा असे म्हटले होते, पण म्हैसूर व महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना यातून मार्ग काढणे जमले नाही. 1960ला गृहमंत्री गोविंद वल्लभ पंत यांनी महाराष्ट्र सरकारचे दोन प्रतिनिधी ह. V. Pataskar व MD भट व म्हैसूर सरकारचे दोन प्रतिनिधी चन्नय्या व मळीमठ यांची एक अभ्यास समिती नेमली. या प्रतिनिधींनी आपापल्या राज्य सरकारची बाजू मांडणारे वेगवेगळे अहवाल सादर केले, ज्यामुळे एकमत होणे अशक्यच होते. त्यानंतर सेनापती बापट उपोषणाला बसल्यावर केंद्र शासनाने 1966ला न्यायमूर्ती महाजन कमिशनची नियुक्ती केली. केंद्र सरकारला कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी महाजन यांचे नाव सुचवले होते, कारण महाजन मूळचे कानडी भाषिक होते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावर आक्षेप घेतलाच नाही. महाजन यांनी पूर्वग्रह दूषित दृष्टीने हा अहवाल तयार केला. बेळगाव विभागात मराठी भाषिकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीला दोषी ठरवत बेळगावातील सामान्य मराठी भाषिकाला मराठी भाषेचा ज्वर नाही, तो ज्वर राजकीय कार्यकर्त्यांना चढलेला आहे असा शेरा मारला. त्याचबरोबर राज्यांचा सीमावाद सोडवताना खेड्यांना घटक मानण्याची पद्धत नकारत तालुक्याला घटक मानून आपला अहवाल तयार केला. तसेच 1951ची जनगणना प्रमाण मानावी असे ठरलेले असताना महाजनांनी 1961ची जनगणना स्वीकारली. सीमा भागातील 70% जनता 1935 पासून महाराष्ट्राच्या बाजूने कौल देत असतानाही लोकभावना लक्षात न घेता बेळगाव पट्ट्यातील मराठी भाषिक विभाग कर्नाटकात ठेवायचाच या अट्टाहासी व पक्षपाती भूमिकेने हा अहवाल तयार करण्यात आला होता. बेळगाव पट्ट्यातील 10 लाख मराठी भाषिकांवर अन्याय करणारा अशा या महाजन अहवालाच्या विरोधात राजकीय संघर्ष करून बेळगाववासियांना न्याय मिळवून द्यायचा असा निर्णय शिवसेनेने घेतला आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ऑक्टोबर महिन्यात बेळगाव कारवारच्या सीमा भागातील जनतेच्या मागणीस पाठिंबा दर्शवण्यासाठी महाराष्ट्रभर काळा दिन पाळण्याचे आवाहन मराठी जनतेला एक पत्रक काढून केले. नोव्हेंबर 1968ला महाराष्ट्र एकीकरण समितीच्या निमंत्रणावरून शिवसेना प्रमुख बेळगावला गेले.
बेळगावच्या जनतेला संबोधित करताना शिवसेना प्रमुखांनी शब्द दिला तो असा, पुढच्या वर्षी तुम्हाला काळा दिवस साजरा करावा लागणार नाही. ते अश्रू पुसा आणि चला माझ्याबरोबर. जर तोडलेला सीमाभाग जोडला गेला नाही तर त्याचे भयंकर परिणाम झाल्याखेरीज राहणार नाहीत. लोकशाहीचे सर्व मार्ग संपले. आता हा प्रश्न रस्त्यावर येऊन सोडवावा लागेल. मुंबईला आल्यावर बेळगाव सीमा प्रश्न मुंबईकरांना समजावा यासाठी शिवसेना प्रमुखांनी मुंबईमध्ये सभा घेऊन जागर सुरू केला. या सभांमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब मुंबईतील जनतेशी संवाद साधून बेळगावकरांची व्यथा मांडत सीमा प्रश्नावर वातावरण तयार करीत होते. या सभांमध्ये शिवसेना प्रमुखांच्या भाषणाचा बाज असा असायचा, महाराष्ट्राला मुंबई मिळाली म्हणून आपण खुश राहू नये. सीमा भाग पेटलाय ते पहा. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकी महाराष्ट्रात येई तो आपण जंग जंग पछाडले पाहिजे. हा प्रश्न सुटत नाही म्हणजे काय? इथे मला हिटलरचं उदाहरण द्यावंसं वाटतं. हिटलरला सुभाषबाबू भेटायला गेले तेव्हा त्यांना हिटलरने विचारलं, तुम्ही किती लोक आहात? सुभाषबाबू म्हणाले, 40 कोटी. हिटलर म्हणाला, अरे 40 कोटी लोक नुसते चिडून त्या ब्रिटिशांच्या अंगावर चालून जरी गेले तरी ब्रिटिशांना देशाबाहेर जावं लागेल. तसंच आमचं आहे. महाराष्ट्रासाठी म्हणून एक व्हा. घाटी, कोकणी, ब्राह्मण, ब्राह्मणेतर, 96 कोळी, 92 कोळी, मराठा, मराठेतर हे सारे भेद गाडून टाका आणि बेळगावकरांसाठी ज्यावेळी खरोखर लढण्याची वेळ येईल तेव्हा तुम्ही काय कराल त्याचा कौल द्या. 26 जानेवारीची मुदत आहे. एकदा वाटाघाटी होऊन जाऊ द्या. समाधानकारक निर्णय लागला नाही तर मग बाहेर पडावंच लागेल. राष्ट्रीय संपत्तीची हानी आम्ही करणार नाही, पण न्याय मागण्यासाठी महाराष्ट्राला रस्त्यावर यावंच लागलं तर त्याला इलाज नाही. महाराष्ट्राचे सारे प्रश्न रस्त्यावरच सोडवले जातात. तुमची ताकद बेळगावकरांच्या पाठीशी आहे याचा निर्वाळा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुखांची भाषणे आणि शिवसैनिकांनी मुंबईभर तापविलेले वातावरण यातून बेळगाव सीमा प्रश्नावरून मुंबईत आंदोलनाची पूर्वतयारी होत होती. या आंदोलनाच्या संदर्भात शिवसेना प्रमुखांनी कामगार मैदानाच्या सभेत इशारा दिला. ते म्हणाले, हा प्रश्न केव्हा सोडवणार हे जोपर्यंत केंद्रातले सरकार सांगत नाही तोपर्यंत काँग्रेस नेत्यांना व केंद्रीय मंत्र्यांना मुंबईत येऊच द्यायचं नाही. त्यांचे मुंबईचे रस्ते रोखून धरायचे असा शिवसेनेने संकल्प सोडला आहे. या मार्गाशिवाय आता गत्यंतर राहिलेलं नाही. 1969च्या प्रारंभीच मुंबईत सीमा प्रश्न आंदोलनाची तयारी शिवसेनेने सुरू केली होती. केंद्र सरकारला या प्रश्नाचे गांभीर्य समजावे म्हणून पंतप्रधान इंदिरा गांधी यांना 20 जानेवारी 1969 रोजी शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेच्या आंदोलनाच्या संदर्भात पत्रही पाठवले होते. या पत्रात शिवसेना प्रमुख बाळासाहेब लिहितात, माननीय इंदिराजी, अत्यंत जड अंतःकरणाने हे पत्र आपल्याला लिहित आहे.
असे पत्र लिहिण्याची वेळ माझ्यावर यावी ही माझी मोठी व्यथा आहे. सीमा भागातील मराठी भावनांचा उद्रेक आता सर्व महाराष्ट्रात फैलावू पाहत आहे. केंद्र सरकारने या बाबतीत तात्काळ निश्चित पावले टाकून न्यायाला साजे शोभेशी या प्रश्नाची सोडवणूक करून दिली पाहिजे. यासाठी शिवसेनेने असा निर्धार केला आहे की यापुढे आपण पंतप्रधान, आपले उपपंतप्रधान वा कोणीही केंद्रीय मंत्री, त्याचप्रमाणे म्हैसूरचे मुख्यमंत्री व काँग्रेसचे अध्यक्ष यांना 26 जानेवारी 1969 नंतर मुंबई शहरात पाऊल टाकताच कडवा विरोध करायचा. या श्रेष्ठींपैकी जो कोणी येथे येईल त्याला शिवसेनेचे स्वयंसेवक ठिकठिकाणी त्यांच्या मार्गावर आडवे पडून त्यांच्या मोटारी अडविल्या वाचून राहणार नाहीत. केंद्रीय श्रेष्ठींविरुद्ध पुकारलेल्या मुंबई बंदचा कार्यक्रम केंद्र सरकार सीमा प्रश्नाबाबत तोंड उघडून त्याच्या सोडवणुकीची मुदत ठरवेपर्यंत वाढत्या निर्धाराने चालविला जाईल. महाशया पंतप्रधानजी, सीमावाद न्याय्य मार्गाने सोडविला जाईल अशी आपण मराठी जनतेला वारंवार आश्वासने दिली आहेत. लोकशाही मार्गाने आपण हा प्रश्न लोकेच्छेनुसार सोडवाल अशी आशा सीमावासी गेली 12 वर्ष आपल्या उराशी बाळगून बसले आहेत. आपण आपले अधिकारी आश्वासनं पूर्ण करून सीमावासी मराठी जनतेचा आपल्याबद्दलचा विश्वास आणि आदर सार्थ कराल, तसेच त्यांनी बाळगलेला लोकशाही पद्धतीवरील विश्वास अनाठाई नव्हता एवढे सिद्ध कराल अशी शिवसेनेला अजूनही आशा आहे. आपला नम्र बाळ ठाकरे, शिवसेना प्रमुख. महाराष्ट्राच्या प्रश्नांना न्याय द्यायचा नाही ही काँग्रेस सरकारची परंपरा असल्याने शिवसेना प्रमुखांच्या पत्राची दखल पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी घेतलीच नाही. केंद्र सरकार, महाराष्ट्राचे व म्हैसूरचे राज्य सरकार ही तिन्ही सरकारे काँग्रेस पक्षाचीच होती. पंतप्रधान व दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी बेळगाव पट्ट्यातील मराठी भाषिकांची समस्या समजून घेतली असती व तोडगा काढला असता तर एकपक्षीय सरकारे असल्याने त्यातून हा प्रश्न सहज सुटला असता. कुणालाही बेळगाव सीमा प्रश्नाचा गुंता सोडवायचा नसल्याने पंतप्रधानांपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत कुणीच यावर भाष्यही केले नाही. शिवसेनेने ठरविल्याप्रमाणे 26 जानेवारीची मुदत संपताच आपल्या आंदोलनाची सुरुवात केली. 27 जानेवारीला केंद्रीय गृहमंत्री यशवंतराव चव्हाण मुंबईला येणार याची शिवसैनिकांना चाहूल लागताच त्यांची गाडी अडवून आंदोलनाची धडाक्यात सुरुवात करायची ठरले आणि त्याप्रमाणे व्यूहरचना आखण्यात आली. या आंदोलनाच्या संदर्भात शिवसेना नेते मनोहर जोशी यांनी लिहिलेल्या शिवसेना काल आज उद्या या ग्रंथात खालीलप्रमाणे नोंद मिळते. मनोहर जोशी लिहितात, त्यावेळचे गृहमंत्री नामदार यशवंतराव चव्हाण मुंबईत येणार अशी बातमी आली आणि ताबडतोब त्यांचा रस्ता रोखून सीमा प्रश्नावरील लढा शिवसेनेने अंमलात आणायचे ठरविले.
त्यामुळे 27 जानेवारी 1969ला शिवसेना रस्त्यावर उतरली. Mahim, Shivaji park, Portuguese church, Prabhadevi आणि वरळीच्या नाक्यावर सत्याग्रहींच्या तुकड्या उभ्या राहिल्या. ठाण्याचे नगराध्यक्ष श्री वसंतराव मराठे यांच्याकडे माहीमच्या सत्याग्रहाचे नेतृत्व होते, तर शिवाजी पार्कचे नेतृत्व सर्वश्री दत्ताजी साळवी, सुधीर जोशी यांच्याकडे होते. पोर्तुगीज चर्चला मनोहर जोशी होते. प्रभादेवीला डॉक्टर खरुडे व राजा साळवी, साटम गुरुजी, तर वरळी नाक्यावर गावडे, तावडे, नलावडे ही नगरसेवक त्रयी होती. माहीमच्या बस डेपोजवळ वसंतराव मराठे जबरदस्त मुसंडी मारून गाडीसमोर आडवे पडले. सगळ्याच सत्याग्रहींनी तो कित्ता गिरवला. मग एकच गडबड उडाली. जो सत्याग्रही दिसेल त्याला दे लांब ढकलून असा प्रकार सुरू झाला. शेवटी कशीबशी सत्याग्रहींना चुकवून गाडी पुढे गेली आणि दिशा बदलून प्रभादेवीपर्यंत पोहोचली. वरळीपर्यंत 5 ठिकाणी यशवंतरावांची गाडी अडवण्यात आली. शेवटी सर्व सत्याग्रही शिवसेना कचेरीवर जमले. त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब त्यांना उद्देशून म्हणाले, नामदार यशवंतरावांना मार्ग बदलायला लावला यातच आपला विजय झाला आहे. अशा पद्धतीने शिवसेनेने आंदोलन करून बेळगावकरांना दिलेला शब्द पाळला. 2 फेब्रुवारीला शिवसेनेने शिवाजी पार्कला सभा घेऊन हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला. या सभेसमोर बोलताना शिवसेना प्रमुख म्हणाले, येत्या काही दिवसात शिवसेना नेत्यांना तुरुंगात टाकण्यात येईल असा संभव आहे, पण तसं झालं तर शिवसैनिक चवताळून बाहेर येतील आणि मग नुसते पोलिसांनी भागणार नाही, सैन्य बोलवावे लागेल. शिवसेना प्रमुख नुसते भाषण करूनच थांबले नाहीत, तर ते आंदोलन पुढे चालवण्यासाठी लाठ्या, अश्रुधूर, गोळीबार यांना तोंड द्यावे लागणार, त्याची तयारी आहे ना, असा प्रतिप्रश्न शिवसैनिकांना विचारून त्यांचा होकारही मिळवत होते. आंदोलनात असे आक्रमक रंग भरत असताना 7 फेब्रुवारीला उपपंतप्रधान मोरारजी देसाई मुंबईत येणार हे कळताच त्यांची गाडी अडवून त्यांना निवेदन देण्याचे ठरले. भारताचे उपपंतप्रधान मोरारजी देसाई यांची गाडी अडवून निवेदन देण्यासाठी मनोहर जोशी व ठाण्याचे नगराध्यक्ष वसंतराव मराठे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिवसैनिक माहीमला उभे होते. मुंबईचे तत्कालीन पोलीस कमिशनर इमॅन्युअल मोडक यांना शिवसेना प्रमुखांनी हे आंदोलन शांततेने होणार असे सांगितलेले होते. पण मोरारजी देसाई प्रवास करत असलेल्या मोटारीचा ताफा शांततेने निदर्शनं करणाऱ्या शिवसैनिकांना उडवून न थांबताच भरधाव वेगाने पुढे गेला आणि थोड्याच वेळात दादर माहीम प्रभादेवी भागात दंगल सुरू झाली. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री असलेले मोरारजी देसाई यांनी मुंबईसहित मराठी भाषिक राज्याची मागणी करणाऱ्या आंदोलनकर्त्यांवर बेछूट गोळीबार केला होता. त्यामुळे मराठी भाषिकात मोरारजी देसाईंबद्दल प्रचंड चीड होती. आता त्याच मोरारजी देसाईंच्या मोटार ताफ्याने शिवसैनिकांच्या अंगावरून गाडी नेली ही बातमी पसरताच उभ्या मुंबईतील मराठी समाजात संतापाचे वातावरण तयार झाले. दादर माहीम विभागातील जमाव प्रचंड संतप्त झाला आणि बहुसंख्येने मार्मिकच्या कचेरीजवळ जमा झाला. या जमावासमोर बोलताना शिवसेना प्रमुख रोखठोकपणे म्हणाले की पोलीस आयुक्तांनी मोरारजींची गाडी थांबवण्याचे सकाळी मान्य केले होते, पण ऐनवेळी त्यांनी शब्द फिरवला आणि निवेदन स्वीकारलं नाही.
उलट शिवसैनिकांचं रक्त सांडलं आहे, त्याचा बदला रक्तानेच घेतला जाईल. शिवसेना प्रमुखांनी आता माघार नाही असा इशारा दिल्याने जमावबंदी झुगारून शिवसैनिक रस्त्यावर उतरले. मुंबईत ठिकठिकाणी दंगलीचा वणवा पेटला. बेस्टच्या बसेस, दूध वाटप केंद्र, ST buses सगळ्यांचीच जाळपोळ सुरू झाली. त्याच रात्री म्हणजे 7 फेब्रुवारीला मुंबईत सभा, मिरवणुका, मोर्चे यांना बंदी घालण्यात आली. 8 फेब्रुवारीला भोईवाडा मैदानात सभा घेण्याच्या तयारीत असलेल्या दत्ताजी साळवी यांना अटक करण्यात आली. मनोहर जोशी यांनाही अटक झाली. त्यामुळे शिवसैनिकात गोंधळ माजला आणि दंगलीने पुन्हा जोर दिला.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.